शिष्यांची परीक्षा. द्रोणाचार्य कौरव आणि पांडव यांना बाण मारण्याचे शिक्षण देत होते. या विद्येत शिष्य तयार होऊ लागले. द्रोणाचार्यांनी शिष्यांची परीक्षा घ्यायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी मातीचा एक पक्षी आणला. तो पक्षी एका झाडाच्या शेंड्याला बांधला. सर्व शिष्यांना एकत्र जमवून ते म्हणाले, झाडावरचा तो पक्षी बघा. बाण मारून त्याचा डोळा कोण फोडू शकेल ते पाहूया. द्रोणाचार्य युधिष्ठिराला म्हणाले, पहिली पाळी तुझी. धनुष्याला बाण जोड, त्या पक्षावर नेम धर. युधिष्ठिराने धनुष्याला बाण जोडला आणि पक्षावर नेम धरला. द्रोणाचार्य म्हणाले, आता तुला हे झाड दिसते का? मी दिसतो का? तुझे भाऊ दिसतात का? युधिष्ठिर म्हणाला, मला ते झाड दिसते, आपणही दिसता, हे भाऊही दिसतात आणि तो पक्षीही दिसतो. तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, तू पक्षाचा डोळा फोडू शकणार नाहीस, बाजूला हो. मग दुर्योधनाची पाळी होती. त्यालाही द्रोणाचार्यांनी बाण जोडून नेम धरायला सांगितले. मग ते म्हणाले, दुर्योधना, तुला हे झाड दिसते का? मी दिसतो का? तुझे भाऊ दिसतात का? दुर्योधन म्हणाला, होय, मला हे झाड दिसते, आपण दिसता, माझे भाऊही दिसतात आणि पक्षीही दिसतो. द्रोणाचार्यांनी त्यालाही बाजूला होण्यास सांगितले. इतर शिष्यांनाही द्रोणाचार्यांनी तेच प्रश्न विचारले. सगळ्यांनी तशीच उत्तरे दिली. त्या सगळ्यांना द्रोणाचार्यांनी बाजूला उभे केले. अखेर त्यांनी अर्जुनाला बोलावले. अर्जुनाने धनुष्याला बाण जोडला व नेम धरला. द्रोणाचार्यांनी त्याला विचारले, अर्जुना, तुला हे झाड दिसते का? मी दिसतो का? तुझे भाऊ दिसतात का? अर्जुनाने उत्तर दिले, मला फक्त त्या पक्षाचा डोळा दिसतो आहे, दुसरे काहीच दिसत नाही. अर्जुनाचे उत्तर ऐकून द्रोणाचार्यांना आनंद झाला. ते म्हणाले, अर्जुना, आता तू बाण सोड. अर्जुनाने बाण सोडला. त्या बाणाने पक्षाचा डोळा फोडला. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला शाबासकी दिली. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.